जास्त नाही आले इकडे, जास्त नाही का?
हा.
जास्त नाही का?
नाही, वावरात गेले.
येते दोन मिनिटात, दोन मिनिटात येते. ये मग. ये बाबा, बाबा बोला. चल, मी चाकू मला चाकू देतो मी ना. चाकू, चला, चाकू दे ना. चाकू.
बाबा तुझाच जय जयकार हो, तुझाच जय जयकार. त्यांचं सर्वांना विनंती, महामानवाच्या पुतळ्याला वंदन करावं, अर्पण करावं. बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. पुष्पमाला अर्पण करतील. तथागत बुद्धाची करुणा असो, तथागत असो. सुद्धा या ठिकाणी येतील. राजू बसनाकर सर सुद्धा काही मिनिटांमध्ये या ठिकाणी येतील. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणापदं समाधियामि, अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खा. पंच्याहत्तर वर्ष संविधानाला देऊन पूर्ण होत आहे. या निमित्तानं जे बाबासाहेबांना टक्के लोक भारत को एक संपूर्ण प्रभुत्व संपन्न नियवादी पंथ धर्मनिरपेक्ष लोकतंत्रात्मक गणराज्य बनाने के लिए तथा उनके सामाजिक, सांस्कृतिक या राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ति, विश्वास, धर्म और उपासना की स्वतंत्रता प्राप्त करने के लिए तथा उन सब में राष्ट्र की एकता और अखंडता सुनिश्चित करने वाली बंधुता बढ़ाने के लिए एक द्वारा आज छब्बीस नोव्हेंबर उन्नीस सौ पचास को हम सब एक होकर अपने आप को आत्मा भारतीय संविधानामध्ये पहिल्या पानामध्ये प्रास्ताविका लिहिली आहे, त्याचा आपण या ठिकाणी उद्घोष केलेला आहे. मी आदरणीय राजीव बसवनाथ सगळ्या मान्यवरांचं आणि आपण सगळे उपस्थित झाला आपल्या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो, आपणास वंदन करतो. स्वागत करणं आपलं कर्तव्य आहे, आपण ते पार पाडूया. महासभा संस्था आणि सदावली पुस्तक वाचनालयाचे प्रमुख आहेत ते आदरणीय प्रकाश बाबूराव बापूंच्या कथा आणि अण्णाभाऊ साठेंच्या कथा यावर फार मोठं चिंतन करून, संशोधन करून तो ग्रंथ लोकांपुढे आणलेला आहे. मी आदरणीय ताईंचे स्वागत करण्यासाठी पाचारण करतो माहिती वाचक यांना. या कविता संग्रहाच्या लेखिका आदरणीय निर्मलताई काळबांडे या नंदाताईचं स्वागत करत आहेत. आपण भारावून टाकणारा मुखपृष्ठ ज्याने दिलं ते आदरणीय आमचे मार्गदर्शक दिनकरजी झाडे, सुप्रसिद्ध चित्रकार आहेत. सेवास्तंभाचे विभागीय अध्यक्ष आदरणीय अमित तायडे आमचे मार्गदर्शक स्वागत करत आहे. तर आमचे मित्र आणि निवाऱ्याचे संचालक राजूजी बसवनाथे, सोबतच ज्योती राठोड मॅडम, या दोन्ही महामानवाचं राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त ज्योती राठोड मॅडम यांना सन्मानित करण्यात आलं. त्या आमच्या राठोड मॅडम यांचं स्वागत करण्यासाठी मी पाचारण करतो संगीता बारणे मॅडम. संगीता बारणे मॅडम यांना विनंती करतोय की नुकताच राष्ट्रपती पुरस्कार ज्यांना जाहीर झाला त्या आमच्या निवाऱ्याच्या संचालिका आदरणीय ज्योती राठोड मॅडम यांचं स्वागत संगीता बारणे मॅडम करतील अशी विनंती करतो. त्यानंतर आता बंड या कथासंग्रहाचं प्रकाशन आपल्यासमोर होतो आहे. मी या कथासंग्रहाच्या लेखिका सुप्रसिद्ध कवयित्री, भारतीय बौद्ध महासभेच्या सक्रिय कार्यकर्त्या आदरणीय पुष्पाताई बोरकर यांचं स्वागत करण्यासाठी पाचारण करतो. मोसमी नंदा गौरींना. मी बोलावतोय मॅडम सरांना. या सोबतच ताडे सर, मायाताई, सिद्धार्थ वास्तव्याचे सगळे मान्यवर, या सगळ्या टीमचं या कामाला हात लागलेला आहे. त्या सगळ्या हातांना वंदन करतो.
वर्ष दिनाच्या या पूर्वसंध्येला सर्वांना शुभेच्छा. तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अख्ख्या जगाच्या कानाकोपऱ्यात बुद्धांचा विचार वाहून नेणारे सावित्रीबाई फुले, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, महानायक छत्रपती शिवाजी महाराज, आई भीमाई, रमाई, अण्णाभाऊ साठे, संत गाडगे महाराज ह्या आदर्शांना मी प्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ नामांतर दिनाच्या सत्तावीसव्या वर्धापन दिनी चौदा जानेवारी दोन हजार एकवीसला गाथा प्रकाशनाने कवयित्री पुष्पाताई बोरकर यांचा अजून वेळ गेलेली नाही हा कविता संग्रह सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय, साप्ताहिक वज्जी संदेश आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय आंबेडकरी साहित्य संमेलनाच्या आयोजनात प्रकाशित केला.
प्रकाशित झाला आहे आणि खूप कमी वेळात अवघ्या चार वर्षाच्या कालावधीत पुष्पाताईंचा बंड हा कथासंग्रह सार्वजनिक सिद्धार्थ वाचनालय आणि साप्ताहिक वज्जी संदेश यांच्या संयुक्त विद्यमाने व आपणा सर्वांच्या साक्षीने संविधान निर्माण दिन आणि प्रजासत्ताक अमृत महोत्सव दिनाच्या पूर्वसंध्येला आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ख्यातनाम आंबेडकरी कथालेखक डॉक्टर गजानन बनसोड सर, कवयित्री समीक्षक कथालेखिका डॉक्टर नंदाताई तायवडे मॅडम, वज्रनाथकार चित्रकार समीक्षक दिगंबरजी झाडे सर, प्रसिद्ध कथाकार संजय मंदिर थोड्या वेळा थोड्या वेळात येणारच आहे. बेघर निवारा केंद्राच्या साक्षीने कार्यकर्ता कवयित्री कथालेखिका पुष्पाताई बोरकर यांच्या बंड या कथासंग्रहाचे प्रकाशन काही क्षणात संपन्न होत आहे. अभिनंदन आहे. सुजान वाचक या काव्यसंग्रहाचे नक्कीच स्वागत करतील यात शंका नाहीच. मी आयोजक या नात्याने प्रास्ताविकेत बंड कथासंग्रहाच्या गाभ्याला स्पर्श करणार नाही. विचार मंचावरील स्नेहांकित विचारवंत भाष्य करणारच आहे. मी आपणाला मी आपला अधिक वेळ न घेता गाथा प्रकाशनाची यशस्वी वाटचाल आणि साप्ताहिक वज्जी संदेशची भूमिका पाच मिनिटात ठेवतो आणि थांबतो. Thorat sir, R S Tayde sir, Digambarji Zade sir, Sanjay Gharde sir, Surendraji Gharde sir, Sanjay Mokale sir, Roshan Gajbiye, Anil Patil, Nirmaltai Kalbande madam. ऊन वारा वादळ पाऊस करोना व मान अपमानाची पर्वा न करता सातत्याने आर्थिक स्वरूपाच्या पुरेसे पाठबळ नसतानाही दांडग्या इच्छाशक्तीच्या जोरावर अल्प क्षमतेनुसार घासातील घास आणि श्वासातील श्वास या उक्तीप्रमाणे आंबेडकरी चळवळ गतिमान करण्यासाठी वेळोवेळी सभोवतालच्या परिस्थितीचे सूक्ष्म अवलोकन करून कुणाचीही मुरवत न ठेवता साप्ताहिक वज्जी संदेश प्रामाणिकपणे आपली भूमिका बजावत आहे. साप्ताहिक वज्जी संदेश बरोबर दोन हजार अठरा पासून गाथा प्रकाशनाची यशस्वी वाटचाल शिखर गाठताना दिसते आहे. कवी मदन नंदीश्वर यांचा आभाळ उसळते तेव्हा पुष्पाताई बोरकर यांचा अजूनही वेळ गेलेली नाही आणि प्रकाशित होत असलेला बंड हा कथासंग्रह, प्राध्यापक संजय घाडगे सरांचा अलकाब गझल संग्रह, काही दिवसा मोरे यांच्या सहकार्याने पुढाकाराने स्मृतिशेष, सत्येश्वर मोरे यांचा कविता संग्रह, दिगंबरजी झाळे यांचा तिसरा कविता संग्रह, प्राध्यापक गणेश लांडगे यांचा आफळांचा निळा कविता संग्रह, संजय मोकळे सरांचा कविता संग्रह, आर एस तायडे सरांचा कविता संग्रह आणि वैचारिक ग्रंथ, माया बागडे यांचा कविता संग्रह, माया वासनिक यांचा कविता संग्रह, समीक्षा ग्रंथ आणि इतर दोन पुस्तके प्रकाशनाच्या वाटेवर आहेत. एवढ्या कमी वेळात गाथा प्रकाशनाने उंच झेप घेतली तेव्हा मी विलास थोरात सरांचे अभिनंदन करतो. थांबतो.
बंड मैदानात उतरवण्यासाठी आपण त्याचं प्रकाशन करण्यासाठी तो बंड हाताशी घ्यावा. धर्मांधतेच्या खिलाफ प्रज्ञाशील पदवीच्या मार्गावर चालणारा बंड, मैत्री विचार संवादाच्या कसोटीवर उतरणारा बंड आपल्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये प्रकाशित होत आहे. आपण त्यांच्या टाळ्यांनी स्वागत करावं. धन्यवाद. अतिशय सुंदर अशा कार्यक्रमामध्ये आपण आपली उपस्थिती दर्शवली. आपलं सुद्धा मनापासून धन्यवाद, मनापासून स्वागत.
आदरणीय कथाकार पुष्पाताई बोरकर यांचा बंड हा कथासंग्रह प्रकाशित झाला असं मी जाहीर करतो.
धन्यवाद सर.
तथागत गौतम भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना आजच्या या प्रकाशनाच्या पर्वावर अभिवादन करते आणि प्रजासत्ताक पर्वावर आपलं शुभेच्छा देते. बंड या माझ्या कथासंग्रहाच्या प्रकाशनाकरिता आमच्या विनंतीला मान देऊन अध्यक्षाची जबाबदारी स्वीकारणारे माझे धम्मबंधू डॉक्टर प्राध्याप प्राध्यापक गजानन बनसोड सर, प्रसिद्ध कथाकार, प्रमुख अतिथी म्हणून आंबेडकरी चळवळीच्या अग्रगण्या तशाच ज्येष्ठ कथाकार नंदाताई तायवाडे, कथा संग्रहाला ज्यांनी मुखपृष्ठाची सजावट सजावट केली असे दिगंबरजी झाडे बसवनाथे सर, तसेच ज्योतिताई, कथासंग्रहाला मूर्तरूप देणारे संजयजी महल्ले सर, वाचनालयाचे अध्यक्ष बोरकर सर, वंचित संदेशच्या मुख्य संपादिका मायाताई, कार्यकारी संपादक धर्मशील आणि या बंड या माझ्या कथासंग्रहाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने आपल्याशी संवाद साधण्याचा जो अल्पसा प्रयत्न मी करत आहे, याला या कथासंग्रहाला एक आपल्यापर्यंत पोहोचवलेले आहे ते विलासदादा यांना सुद्धा या सर्वांना या प्रसंगी सर, माझ्या Dhumale madam, Gharde sir, Tade sir, तसेच भारतीय बौद्ध महासभेचे समता सैनिक दलाचे सर्व पदाधिकारी, भारतीय बौद्ध महासभा महिला शाखेच्या जन्म मृत्यू मधील अंतररेखा जिला आयुष्य म्हणून संबोधले जाते, या आयुष्याचा प्रवास रंगीत असताना जे जगणे प्रतिबिंबित होते ते मनाच्या कॅनव्हासवर कोरले जाते आणि त्यातूनच कथेच्या रूपाने एखादे शिल्प, यातूनच माझा हा बंड हा कथासंग्रह प्रकाशित झाला. प्रकाशित एकोणीसशे एकवीस मध्ये अजूनही वेळ गेलेली नाही हा माझा कविता संग्रह प्रकाशित झाला आणि तब्बल एकोणीसशे एकवीस नंतर आज करून मिळाले. माझ्यासाठी कथेचा प्रवास जेव्हा मी बघते तेव्हा सभोवतालच्या समाजशील सजीवांनी दिलेल्या शब्द जखमांनी माझ्या कथेचा प्रवास विस्तारत गेला आणि मिळालेल्या वेदनेला हळूच कुरवाळत माझ्या कथे कथेने तो विस्तारत गेला. त्याच वेदनाने कणखर केले आणि पाहता पाहता कथेचा जन्म झाला. मानवी जीवनात अनेक संकटे उभी असतात. माणसाला नेस्तनाबूत, त्यांची उमेद नेस्तनाबूत करण्यासाठी तरीही नवीन उद्दिष्ट पूर्ततेसाठी झटतो, त्यापैकी मी एक. सामाजिक पर्यावरण आज सर्वत्र दूषित असल्यामुळे शोषणाची परंपरा आजही चालू आहे. शोषणाने स्त्रीला अश्मयुगात ढकलण्याचा जीवघेणा घाट घालून पौरुषी वर्चस्व लादण्याचा आसुरी प्रयत्न चालवलेला आहे. परिवर्तनवादी विचारांसाठी निश्चितच हे आव्हान आहे. माझ्या बंड या कथासंग्रहाच्या माध्यमातून आव्हानाला उजागर करण्याचा हा छोटासा प्रयत्न. जात धर्माच्या नावाखाली विध्वंसक प्रवृत्ती मानवता गिळंकृत करण्याकरिता उतावीळ झाल्या असताना कथा वास्तवाच्या शोषण मुक्तीच्या अनुभवाच्या कसोटो कसोटीवर उतरलेल्या आपल्याला नक्की भावतील असा विश्वास वाटतो. माझ्या जडणघडणी जे धीरोदात्तपणे उभे राहिले, माझी मुलं प्रणित, प्रियंका तसेच माझे संपूर्ण कुटुंब माझ्यासोबत आहे. माझ्या शिक्षकी पेशात माझ्यासोबत असणारे माझे विद्यार्थी ज्यांच्यामुळे हरवलेली लेखणी कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजारातून ज्यांनी नवी पहाट दाखवली असे शल्यचिकित्सक डॉक्टर अमित भस्मे यांनाही आठवणे क्रमप्राप्त आहे. ज्येष्ठ यांनी बंड या कथासंग्रहाच्या प्रस्तावनेसाठी होकार दिला. धकाधकीची त्यांची रोजनिशी असूनही प्रस्तावना व ब्लर्ब लिहिण्याची जबाबदारी स्वीकारली. आंबेडकरी कवी चित्रकार दिगंबर झाडे सर यांनी कथासंग्रहाच्या शीर्षकानुसार मुखपृष्ठ व रेखाटन साकारले. ज्यांची मुद्रण व्यवस्था ज्यांनी मुद्रण व्यवस्था चोख सांभाळली व कथासंग्रहाला मूर्तरूप दिले असे संजयजी महल्ले. वरील आदरणीय प्रतिभावंतांच्या ऋणाची परतफेड करता येणार नाही. मी कायम त्यांच्या ऋणातच आहे. गाथा प्रकाशनचे आंबेडकरची जबाबदारी पेलणारे वंचित संदेशचे सहसंपादक R S Tade sir, Nirmal पा काळपांडे, संजय घरडे सर, रोशन गजभिये, संजय मोकळे यांचेही मनस्वी आभार. माझ्या लेखन प्रवासातील उभे असलेले माया धर्मशील गेडाम यांच्यामुळेच लेखणीचा प्रवास चालू आहे. वास्तविकतेच्या अनुभवातून तावून सुलाखून.